शेळ्या चारण्यासाठी तीन मुलं गेली होती. या दरम्यान बिबट्यानं एका चिमुकल्यावर हल्ला करत मुलाला उसाच्या शेतात फरफटत नेले. सोबत असलेले दोन्ही मुलांसमोर घटना घडल्याने ते घाबरले व त्यांनी जोरजोरात आरोळ्या मारल्या आणि त्यानंतर त्या चिमुकल्यांसोबत जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं पुढे पहा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अंबापूर राणीपूर रस्त्यावर रोहित गंगाराम मोरे हा आपल्या मावशीसोबत शेतातच झोपडीत राहत होता. दरम्यान रोहित हा बुधवारी शेळा चारण्यासाठी गेला असता बिबट्यानं त्याच्यावर हल्ला करत उसाच्या शेतात नेले. सोबतच्या दोन मुलांनी आरडाओरड केल्यानंतर घटनेची माहिती ग्रामस्थांना समजली. घटनास्थळी राणीपूर, इस्लामपूर, लक्कडकोट येथील ग्रामस्थांनी धार घेत शोध सुरू केला. यानंतर पोलीस व वन विभागाला याची माहिती देण्यात आली असता घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. राणीपूरचे वनक्षेत्रपाल MB Chavan व कर्मचारी तब्बल 3 तास उशिरा आल्याने ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. 15 दिवसांपूर्वी परिसरात बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यावेळी राणीपूर ग्रामस्थांनी वन विभागाला याबाबत माहिती देत पिंजरा लावण्याबाबत कळवलं होतं, परंतु त्याकडे वन विभागानं दुर्लक्ष केलं. अशातच बिबट्याने हल्ला केल्याने एका चिमुकलीचा जीव गेलाय.